ओम नमः शिवाय. संन्यासाचा आचार विचार. शिवजी पार्वतीला म्हणाले, आता मी तुला संप्रदायाच्या मान्यतेनुसार संन्यासाचे आन्हिक कर्म कसे असावे याचे कथन करतो. संन्यासाने ब्राह्ममुहूर्तावर उठावे, मंगल स्नान करावे, आपल्या सहस्रदल कमळात शिवतत्व विराजमान याची जाणीव ठेवून सर्व कर्तव्ये कर्मे करावी, मानसपूजा करावी. त्यानंतर सद्गुरूंना नमस्कार करून आसनावर बसावे. 6 चक्रांचे ध्यान करावे. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा चक्रातील शक्तीचे उत्थापन करण्याचा प्रयत्न करावा. प्राणायाम करावा, मौन धारण करावे, कौपीन बांधावी, भस्म धारण करावे. त्यावेळी अग्निरित भस्म या मंत्राने अभिमंत्रित करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर 12 वेळा तर्पण करून पुन्हा आचमन करून 3 प्राणायाम करावे. चित्त स्थिर ठेवावे. चित्तात कोणत्याही प्रकारचे तरंग उमटू देऊ नये. संन्यासाने हा प्रयत्न सातत्याने करावा. सर्व वृत्ती शिवजीकडे स्थिर करावी. बाह्य गोष्टींपेक्षा आंतरिक शुद्धीकडे अधिक लक्ष पुरवावे. आपण संन्यासी आहोत असा विचार ठेवू नये. आपण चिदानंद स्वरूप आहोत हे जाणावे. संन्यास मंडलाचा शास्त्रशुद्ध विधी. शिवजी म्हणाले, हे देवी, प्रारंभी भूमीची विधिपूर्वक परीक्षा करावी, मग मंडलाची रचना करावी. त्यानंतर 4 हात लांब रुंद मंडप बांधावा. त्यावर सुंदर छत तयार करावे. पूर्वेकडून आरंभ करून दक्षिणोत्तर क्रमाने 14 दोरे ठेवावे. असे केल्याने त्या कोठ्यांमध्ये 169 कोठे होतात. त्या कोठ्यांच्या मधली जी कर्णिका असते तिच्यापासून 8 कोष्टकांच्या बाहेर त्यामध्ये कोष्ठांचे दलासक्क असते. ही सर्व दले श्वेत आहेत. कर्णिका पिवळ्या रंगाची असावी. तिचा गोलाकार भाग लाल रंगाचा असावा. कर्णिकेमध्ये प्रणवाचा अर्थ प्रकाशित करणारे यंत्र लिहावे. अष्टादल कमळात हकार असावे. हकार हे लिहावे. नैऋत्येकडील कोष्ठामध्ये 4 चौकोन प्रमाणात अष्टादल कमळ काढणे, त्याला सु आणि औ लिहावे. ईशान्यामधील कोष्ठामध्ये एक कमळ काढावे, त्यामध्ये हु असे लिहावे. पूर्वेला शुभ्र बिंदू घ्यावा, पश्चिमेला मकार लिहावा, पिवळ्या रंगाने आकार लिहावा. सर्व 4 पंक्ती अनुक्रमे पिवळ्या, पांढऱ्या, लाल व काळ्या वर्णाच्या कराव्यात. दक्षिणेकडून प्रारंभ करून सीमांतापर्यंत करावे. अशा प्रकारे मंडलाचा विधी करून ब्रह्मतत्पर होऊन सूर्याची उपासना करावी. संन्यास न्यासाचे वर्णन. शिवजी म्हणाले, पार्वती, दक्षिण मंडळामध्ये सुंदर व्याघ्रचर्म अंथरावे. अस्त्रमंत्राचा उच्चार करावा आणि त्यावर शुद्ध जलाने प्रोक्षण करावे. प्रारंभी प्रणवाचा मंत्र आधाराचा आणि त्यानंतर शक्तिकमळाचा उद्धार करावा. त्यानंतर शक्तिकमलाय नमः असे म्हणावे. अग्निरित भस्महम मंत्रांनी भस्म धारण करावे. गुरूंना नमस्कार करून मंडलाची रचना करावी. ओम अर्चन या मंत्राने पीठाला धारण करून प्रणव उच्चार करून 7 वेळा पूजन करावे. गायत्री हा छंद आहे. सौर मंत्रा देवभाग हा ऋषी आहे. सूर्य आणि महेश्वर या देवता आहेत. त्यानंतर राम ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्रं हा या बीजभागांनी 6 अंगामध्ये न्यास करावा. यानंतर आत्म्यांचा प्रकाश पंचग्रंथी कर्णिका दले केशर ब्रह्मा विष्णू रुद्र आत्मा अंतरात्मा आणि ज्ञानस्वरूप परमात्मा यांचे स्मरण करावे. त्यानंतर सौरानामक योगपीठाची पूजा करावी. त्यावर मूलमंत्राने मूर्ती स्थापन करावी. मग आसनामध्ये बसून मूलमंत्राने मूलाधारातील प्राण रोखून पिंगळा नावाच्या नाडीच्या प्रभावाने आधारशक्तीला उठवावे. अशा प्रकारे 3 आवरण असलेल्या दिवाकराचे पूजन करून चौकांनी मंडळ काढावे. ताम्रपत्रात जल भरून स्थापन करावे. जलाच्या पात्राची गंधपुष्पांनी पूजा करावी. सूर्यमूर्ती भगवंताला अर्घ्य द्यावे. पार्वती आणि गणासहित ब्रह्मा विष्णू रुद्र स्वरूप शिवजींना नमस्कार करावा. अंगन्यास व करन्यास करावा. गुरूंची पंचोपचारे पूजा करावी. ओम गुरवे नमः असे म्हणून नमस्कार करावा. प्राणाचा विरोध करून हंस मंत्राचे उच्चारण करत हृदयस्थ जीव चैतन्याला सुषुम्ना नाडीद्वारे परमेश्वराशी एकरूप करावे. सहस्रार चक्रात चिदात्मक चंद्रमंडलात स्थिर असलेल्या चिद्रूप परमेश्वराचे ध्यान करावे. मूलाधार चक्रामध्ये असलेल्या कुंडलिनी शक्तीचे उत्थापन करून ती ब्रह्मरंध्रापर्यंत न्यावी. जीव चैतन्याची हृदयात विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी. प्रणव मंत्राचा ब्रह्मा हा ऋषी आहे. देवी गायत्री हा छंद आहे. सदाशिव परमात्मा ही देवता आहे. अकार हे बीज आहे. अकार शक्ती आहे. मकार हे कीलक आहे. मोक्षासाठी याचा विनियोग केला जात आहे. अशा प्रकारे अस्मादिकांचे स्मरण करून मनोभावे नमस्कार करावा. ओम ब्रह्मात्मने नमः असे म्हणून हृदयाला स्पर्श करावा. उकाराचे विष्णूसहित ध्यान करून मस्तकाला स्पर्श करावा. मकाराचे रुद्रासहित ध्यान करून शेंडीला स्पर्श करावा. 28 कलांचा न्यास करून योग्याने प्रणवाचे ध्यान करावे. शेवटी परमात्म्याचे बोधन करणारा हंसन्यास करावा. जय जय रघुवीर समर्थ.